सरकारी शाळा, गरिबाची मुलं, कंत्राटीकरण, हम सब हम सब.
लातूरमध्ये महाराष्ट्र राज्य सर्व शिक्षक संघटनेचा विराट मोर्चा. महाराष्ट्र राज्य सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने आज लातूरमध्ये भव्य विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. टाउन हॉल येथून जिल्हा परिषद लातूरपर्यंत निघालेल्या या मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व शिक्षक सामूहिक रजा घेऊन साम सामील झाले होते. या मोर्चाचे मुख्य उद्दिष्ट शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी आवाज उठवणे होते. मागण्यामध्ये प्रमुख मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आज आपण महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य सर्व प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं आज आम्ही जिल्हाभराचे हे सगळे शिक्षक लातूर जिल्ह्यातून शाळा बंद करून आणि रजा देऊन आज या ठिकाणी आलेले आहेत भैयासाहेब. कारण आज आमची स्वतःची रजा खर्ची घातलेल्या या सगळ्या महिला भगिनी आहेत. भैयासाहेब, इतकं चीड आणि त्रास शिक्षण विभागाचा झालेला आहे, याचं आपल्याला हे चित्र पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. भैया, या ठिकाणी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आमची मागणी अशी आहे की वीस पटाच्या शाळा राज्य सरकारने बंद करू नये. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये चौदा हजार सातशे सात शाळा जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. एकोणतीस हजार शिक्षक आमच्या अतिरिक्त होत आहेत. एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थी वाडी वस्ती तांड्यावर, वाडीवर, पाडीवरती, लमान तांड्यावरती या या कामामुळे आणि अशा शासनाच्या निर्णयामुळे आज आम्हाला ते शाळा बाह्य होण्याची भीती निर्माण झालेली आहे. परवा परवा भैया एक शासनाने निर्णय घेतला, पाच सप्टेंबरला आमचा सन्मानाचा दिवस आहे, त्या दिवशी आमचं कंत्राटीकरण करण्याचा शासनाने निर्णय घेतला आणि प्राथमिक शाळेवरती कंत्राटीने आठ हजार वरती शिक्षक भरण्याचं काम असं कुटीर काम या राज्य सरकारने केलं. त्यामुळे आम्ही जाहीर निषेध करतो त्या शासनाचं. भैया, आमची तिसरी मागणी आहे जुनी पेन्शन योजना. जवळपास देशामध्ये सतरा लाख आणि आमच्या राज्यामध्ये जवळपास सहा ते सोमवंशी सहा ते सहा सहा लाखाच्या जवळजवळ सगळ्या डिपार्टमेंटमध्ये जुनी पेन्शनचे आहेत, पण त्यांना आम्हाला जुनी पेन्शन शासन देत नाही. भैया, ह्या सगळ्या राज्याच्या मागण्या आहेत. अधिक माहितीमध्ये महिलांचं संरक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. आज आज आमच्या इतक्या महिला रस्त्यावरती आले, हे सगळे शासन आम्हाला पंधराशे रुपयावर खेळवण्याचं पाप करत आहे. भैया, हे महिला आम्हाला पंधराशे रुपये नकोय, आम्ही कर्मचारी आहोत, आम्हाला संरक्षण द्या ही मागणी आहे. भैया, तिसरी माझी अशी मागणी आहे राज्यावरती की जिल्हा परिषदच्या शाळा, आमचे आजोबा ज्या जिल्हा परिषद शाळेत शिकले, आमचे वडील ज्या जिल्हा परिषद शाळेत शिकले, आम्ही सुद्धा त्या शाळेत शिकलो. भैया आज आमचे मुलं सुद्धा तिथंच आहेत. अशा जीर्ण इमारती महाराष्ट्रातल्या सगळ्या पाडून नवीन इमारती बांधून द्यायचं काम राज्य सरकारने करावं यांची मागणी आहे. आम्ही ते जीर्ण इमारती किती दिवस पाहत बसणार? आज आमचं मार्केटिंग, आमच्या खाजगी शाळा पाहिल्यानंतर आमच्याकडे विद्यार्थी यायला तयार नाही. राज्य सरकारने दुसरा निर्णय घेतला, शाळेमध्ये क्लार्क नाही, शिपाई नाही. मी आज सांगतो भैया, आपण सगळ्यांनी इमानदारीने सांगा भैया साहेब पुढं की तुमच्या शाळेमध्ये शिपाई आहे का? भैया साहेबाला हात उंच करू का? तुमच्या शाळेमध्ये क्लार्क आहे का? तुमच्या शाळेमध्ये घंटी कोण वाजवतो? शाळेची साफसफाई कोण करतो? मुलांना शिकवायचं काम कोण करतो? खिचडी शिजवायचं काम कोण करतो? बांधकाम करायचं काम कोण करतो? मुलांना बुटे कोण देतो? कपडे कोण देतो? पाठ्यपुस्तक शासनाने पूर्ण दिले का? या वर्षी गणवेश दिला का? आता या भैया दुसरी गोष्ट, आम्हाला अनेक मागण्या आहेत आणि जिल्हा स्तरावर जिल्हा स्तरावरच्या काही मागण्या मी या सांगतो. आम्हाला या शिक्षकांना लातूरचे जिल्हा परिषदचे दोन्ही शिक्षण अधिकारी सन्मानपूर्वक वागत नाहीत, मनमानी कारभार करतात. करतात का नाही भैयाला हात उंच करून सांगा. या अशा अनेक अडचणीतून आज शिक्षक कोणी सहजासहजी रजा देऊन रस्त्यावर उतरत नाही. हा फार मोठा त्रास आम्हाला सहन करावा लागतो. असा अनेक शैक्षणिक कामं आहेत, बीएलओ ची कामं आहेत. आम्हाला फक्त भैया निवडणुकीचे कामं द्या आणि आमच्या निवेदनामध्ये फक्त आम्हाला शिकवू द्या, हीच मागणी आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. आता आम्ही या ठिकाणी भैया साहेबांना दुसरी एक विनंती करणार आहे. भैया साहेब, या जिल्ह्यातल्या या जिल्ह्यातल्या सगळ्या शिक्षकांचं पालकत्व आपण स्वीकारावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. भैया साहेब भैया साहेब या लोकांचे प्रश्न आपण हाती घ्यावं आणि ह्या सगळ्या शाळा, खाजगी शाळा आज या ठिकाणी आम्हाला स्मरण होतो स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या काळामध्ये वैभवपूर्ण शिक्षण आम्हाला जिल्ह्याला मिळायचं. पण आज ते
यावेळी लातूरचे आमदार अमित देशमुख यांची काय प्रतिक्रिया होती याबद्दल आपण पाहूयात.
महाराष्ट्राच्या सावित्रींना रस्त्यावर उतरावं लागेल आणि हेही चित्र महाराष्ट्राला पाहण्याची वेळ येईल. अशी महाराष्ट्राची अवस्था ज्या महायुती सरकारमुळे झालेली आहे त्या महाराष्ट्र त्या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवल्याशिवाय आपल्याला न्याय मिळेल असं मला स्वतःला वाटत नाही.
या मागण्या तुम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत. जुनी पेन्शन या संदर्भामध्ये दादाभाऊ पटोले यांनी वाच्यता केलेली आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये
या सरकारचं करायचं काय?
जुनी पेन्शन आणि ज्या इतर चौदा मागण्या तुम्ही या निवेदनामध्ये दिलेल्या आहेत त्या साऱ्या मागण्या महाराष्ट्रातल्या शिक्षक बंधू भगिनींच्या प्रश्न आहे, हा त्यांच्या सन्मानाचा प्रश्न आहे, हा त्यांच्या जीवन प्रश्न आहे असं समजून या सगळ्या मागण्या महाविकास आघाडी पूर्ण करेल असा शब्द आज या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छितो. काँग्रेसचं सरकार या राज्यामध्ये राहिलं, आपण पाहिलं. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी या राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलं तेव्हा कधी शिक्षकांना रस्त्यावर येण्याची वेळ त्यांनी येऊ दिलेली नाही.
शिक्षक संघटनेने वारंवार सरकारकडे आपल्या मागण्यासाठी निवेदने दिली होती, परंतु त्यावर ठोस पावले न उचलल्यामुळे अखेर या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षकांच्या या विराट मोर्चाने लातूर शहरात एक नवा आवाज दिला आहे. आता सर्वांच्या नजरा सरकारच्या पुढील पावलावर खिळल्या आहेत. शिक्षकांच्या न्याय मागण्या पूर्ण होतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्या स्थानिक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या या मोर्चाचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. आम्ही या चॅनलवरती लाईव्ह केलेलो होतो, याची व्हिडिओ आपल्याला वरी दिसत असेल, त्यावर क्लिक करून या मोर्चाचे लाईव्ह व्हिडिओ आपण पाहू शकता. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच बातम्यासाठी पाहत राहा latur news official. धन्यवाद.